नमस्कार, आपलं सर्वांचं आमच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश हाच आहे की जे कोणी समाजामध्ये ह्या त्रासामध्ये गुरफटलेला आहे त्याच्यामधून मुक्त व्हावं, याच्या पाठीमागचा हाच हेतू आहे. याच्या पाठीमागं माझा स्वार्थ काहीच नाही. कारण हे जे व्हिडिओ काढलेला आहे मी कमीत कमी दीड ते दोन महिन्या पाठीमागचा आहे. काढावं का नाही, म्हणजे हे रेकॉर्डिंग करावे का नाही हा विचार होता, परंतु असंच एका विद्वान व्यक्तीला विचारलं, आपल्यामुळं कोणाचं जर बरं होत असेल, शंभर जणांपैकी एक दोन जणांचं जर बरं होत असेल तर याच्यामध्ये वाईटपणा काय आहे, हा विचार करून हा छोटासा ब्लॉग काढण्याचा मी एक वेडावाकडा प्रयत्न केलेला आहे. कारण व्हिडिओ होता माझ्याकडे, त्या ठिकाणी व्हिडिओ काढण्यासाठी परमिशन पण नाही, तरी पण ह्या व्हिडिओ मी काढला. काढण्याचा उद्देश सांगतो मी. सर्रास प्रत्येक गावामध्ये करणी भानामतीचे प्रकार आपल्याला दिसून येतातच येतात, परंतु ही अंधश्रद्धा आहे असं समजलं जातं. आमच्या आम्हाला बी ह्याच गोष्टीची खाज होते की ही असं नसतंय, परंतु आपल्याच कुटुंबामध्ये जर कोणाला करणी भानामतीचा प्रयोग जर केला तर आपल्याला समजून येतं की हे बरोबर आहे, हे हे खरं आहे. आणि आम्हाला थोडंसं लवकर समजलं म्हणून आम्ही याच्या पाठीमागं लागलो. आणि जो काही करणीचा भानामतीचा काही त्रास होतोय आपल्याच कुटुंबामधल्या कुणी असो, स्वतः आपण असो, तुमचं बायको असो, लेकरू असो, आई असो, वडील, भाऊ, बहीण, कोणीही असू शकतं याच्यामध्ये. आणि हे जे गाव आहे, हे तुम्हाला जे लोकेशन दिसत आहे हे गाव मुरूर गावचं आहे. जेणेकरून आपण जवळपास पंचक्रोशीचे असाल, जवळचे असाल, जवळगावचे असाल, दूरचे असाल, हे मला माहिती नाही हा व्हिडिओ कोण बघत आहे ते. हे भालकीजवळ गाव आहे. भालकीमध्ये भालकीच्या रेल्वे स्टेशनपासनं लगभग एक दहा ते अकरा किलोमीटर अंतरावरती गाव आहे. त्या ठिकाणी मौलाबाबाचा दर्गा आहे आणि दर्ग्याच्या पुढं तो एक कटडा तुम्हाला बघितलाच असाल, एक कट कटडा आहे आणि त्याला फिरावं लागतं. आता तुम्हाला समोर दिसूनच येत आहे, तो कटडा आहे, त्याला गोल फिरलं जातं. आणि शक्यतो तरी गुरुवार आणि अमावस्येच्या दिवशी त्या ठिकाणी राहणं उप, उप उपस्थित राहणं गरजेचं आहे.
सुरुवातीच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी जर गेला तर अमर्यादित गर्दी असते आणि सर्रास करणी भानामती यंग मुलं असो, मुली असो आणि सौंदर्याने मडमडलेल्या समजा माता माऊली असतील, भगिनी असतील, यांच्यावरती जर प्रयोग भयानक झालेला असतो. कारण प्रत्यक्षात डोळ्याने मी पाहिलेला आहे. कधीच संपूर्ण आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये कधीच त्या ठिकाणी गेलेलो नाही. बघा, हे आम्ही गुरुवारी गेलेला प्रसंग आहे आणि ह्याच्या अगोदर तुम्ही गर्दी जर बघितला असाल तर तो अमावस्येच्या दिवशीचा आहे. तिथं कटडा आहे, त्या कटड्याला फिरलं की आपल्या अंगातलं निघून जातं. तिथल्या जे कोणी असतील तिथले काही ग्रामस्थ, त्यांना विचारायचं वरती माथ्यावरती आपल्या डोक्यावरती लिंबू तो उतरत्या क्रमाने पहिल्या सुरू जर समजा एकवीस क हे केले, एकवीस का आपण दोन्ही बाजूला टाकले तर पुन्हा नंतरूनच्या वेळेस आपण प पंधरा टाकायचे, पुन्हा स पंधरा टाकायचे, पुन्हा दहा टाकायचे, पुन्हा मग साठ टाकायचे आणि पुन्हा मग साठ टाकले की पाच टाकायचे आणि एक लिंबावरती आपण असं उतरत्या क्रमाने, म्हणजे जेणेकरून आपल्या अंगामध्ये जे काही भूत आहे ते कमी होतं. भालकीपासून खूप कमी अंतरावरती आहे. आपल्या सर्वांनाच विनंती आहे, जर करणी भानामध्ये जर करणी भानामध्येचा प्रयोग जर कोणी केला असेल आणि तुम्हाला ज-, ज-, जाणून आले असेल तर तुम्ही मुरूर गावला जाणं खरंच गरजेचं आहे. त्या ठिकाणी जो कोणी करतो त्याचा इंतजामी केलेला करता येतं त्या ठिकाणी, तसे ते लोक म्हणतात. आता हे तुमच्या समोर जे दिसून येत आहे त्या झाडाला लावलेले हे छोट्या छोट्या भूताचे चित्र आहेत म्हणा की ते काळ्या भ-, भुला भूत म्हणजे काळ्या भवले आहेत हा, आणि त्याचं नियोजन केलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.